Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या महानेत्र तपासणी शिबिराची सांगता, लोकांची सेवा करण्याचा आनंद मिळाला. मदन कारंडे. इचलकरंजी येथील श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार 2 जून रोजी सुरू करण्यात आलेल्या या शिबिराची गुरुवार 27 जून रोजी श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथे सांगता करण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 5700 लोकांनी सहभाग घेतला. हे शिबिर इचलकरंजी शहरातील विविध 16 ठिकाणी घेण्यात आले होते. यामध्ये 644 लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन करण्यात आले. त्याचबरोबर 2670 लोकांना मोफत चष्मे देण्यात येणार आहेत. इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य लोकांना आर्थिक अडचणीमुळे उपचारापासून वंचित राहावे लागते. याचा विचार करून बालाजी सोशल फाउंडेशन व फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांनी या शिबिराचे उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून लोकांची सेवा केली. त्याबद्दल मला व फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद होत आहे. तसेच भविष्यात फाउंडेशनच्या वतीने हार्ट ऑपरेशन, पेसमेकर, मूत्रविकार किंवा खुबा बदलणे यासारखे अनेक ऑपरेशन शिबिरामार्फत फाउंडेशनच्या वतीने माफक दरामध्ये घेण्यात येणार असल्याचे फाउंडेशनचे अध्यक्ष व माजी नगरसेवक श्री मदन कारंडे यांनी सांगितले. यावेळी नागेश शेजाळे, मंगेश कांबुरे, संभाजी सूर्यवंशी आदींसह श्री टेक I care हॉस्पिटलचे कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी शहर आणि परिसरामध्ये आपण बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं नेत्र तपासणी व उपचार हे शिबिर 2 जूनपासून सुरुवात केलं होतं, ते 27 जूनला हे जी सांगता झाली. या इचलकरंजी शहरातील 16 ठिकाणी हे नेत्रदान शिबिर भरवलं. त्या शिबिरामध्ये 5700 लोकांनी त्या ठिकाणी नेत्र तपासणी करून घेतली. त्यामध्ये 644 लोकांचं मोफत टेके I care हॉस्पिटलमधून त्या ठिकाणी ऑपरेशन त्या ठिकाणी करून देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 2670 ते 72 लोकांना मोफत चष्मे देण्याचं या ठिकाणी झालेलं आहे आणि एक 2-4 दिवसामध्ये सर्वांना चष्मे त्या ठिकाणी दिले जातील. या इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला आर्थिक अडचणीमुळं छोट्या छोट्या उपचारापासून वंचित राहावं लागतं. त्या सगळ्या गोष्टीचा लाभ या बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सर्व सहकार्याने आमच्या या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणाने काम करून या लोकांची सेवा केली. त्याचा आनंद आम्हा सर्व सोशल फाउंडेशनच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मिळतो. बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं हार्टचे ऑपरेशन असतील, पेसमेकर असेल, मूत्रविकारापासून म्हणजे स्टोन वगैरे झाला असेल किंवा खुबा बदलणे असे अनेक ऑपरेशन आपण त्या ठिकाणी या फाउंडेशनच्या माध्यमातून चांगल्या हॉस्पिटलमध्ये काही योजनेअंतर्गत त्या ठिकाणी आपण मोफत करून देऊ.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.